तर चला काय, आता आम्ही आमच्या एरियातले हंडी फोडले, तर आता आम्ही आलोय कल्याण वेस्टला. आता इकडं सलामी देऊ, अरे जाम मजा करू इथं. तर आता सगळी पोरं पुढे, अर्धी मागे आहेत. आता इकडे जाऊ, नाचू बिचू एकदम. चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये आपल्या.
थर लावण्यासाठी सज्ज झालेले आहे.
6 थरावर गोविंदा, सातव्या थरावर गोविंदाची जाण्याचा प्रयत्न आणि सातव्या थरावर जाऊन सुंदर अशी सलामी दिलेली आहे या साई.
काही आमच्या सात थर लागला कसे झापक झोपक, आपल्या सात थर लागले झापक झोपक झापक झोपक. तर काही स्टार्टिंगला आता 7 थर लागला ते, आता आम्ही इकडे चाललोय आता झापक झोपक. तर चला काही आता इकडे पण हंडी आहे, 7 थर लागला ते, आता इकडे पण 7 थर लावायचे आम्हाला आणि फुल मजा करायचे. तर चला झापक झोपक. हा हा ते घेऊन जा, घेऊन जा.
5 6 5.
2 3.
आता मंडळ सलामी देण्याची तयारी. गोविंदा पथकाचा सन्मान करायचा आहे.
तर चला काय, आमच्या कडक 7 थर लागले आहे इकडे. आता आम्ही चाललोय बदलापूरला. तर आता आम्ही चाललोय बदलापूर अंबरनाथला. आता इथं मस्त कडक थर लागला ते. आपली मजा, आपली पोरं किती आहेत. तर चला पटापट जाऊ. चला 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 चला.
चिम डमाक डम डम.
एक डान्स रॉकची डान्स रॉक. तर चला काय, आता आम्ही चाललो आमच्या एरियामध्ये जेवण करायला. आता एरियामध्ये जाऊ, जेवण बिवण करू, नंतर बघू कुठे जायचं आपल्या हंडी फोडायला. तर चला, सगळी पोरं पोचलं ते. आम्ही ट्रॅफिक मुळे बसलो होतो, तर माझा आता घसा बसलोय. तर चला एरियात जाऊ ना, पहिले दाबून जेवण करू. चला काय, आता आम्ही बसलोय जेवण करायला. हे बघा पावभाजी, हा चोरवड्या खा खा. तर चला जेवण करू, जेवण करू निघू. काय चायला साप लय घर चायला चोर वाटत चोर.
थोडस तुम्ही थोडा वेळ दिला तर थोडं मूव बॅक व्हाल का? तुम्ही असे पसरले का? आपल्याला पसरायचं ना, आपल्याला तुमच्या क्रमवारी त्याप्रमाणे सगळ्यांना घेतलं, असं नाही की मागे गेलं तुम्ही येईपर्यंत थोडंसं आतमध्ये येण्याचा प्रयत्न करा, स्टेजच्या समोर गर्दी करा.
आर्यन शिंदे, मुळशी पॅटर्न हा चित्रपट आपण सर्वांनीच पाहिलेला आहे. प्रवीण तरडे साहेबांचा आणि सर्वांचा अनोखा रोल, त्यातला एक छोटासा मुलगा आर्यन शिंदे याचं आगमन. भरपूर असे अभिनेत्री अभिनेते आज आपल्या सर्वांना भेट देण्याकरिता त्यांचा परफॉर्मन्स देखील होणार, इथेच ते त्याचं सादरीकरण करणार आहेत. त्याचबरोबर मंजिरी इव्हेंट्स प्रोडक्शन च्या वतीने अमृता दैवेलकर अतिशय
कचकच कांदा कांदाना बोट सुरीत वाचवली गेली बिजली. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. सचिन पोटे दादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. सगळ्यात आधी थोडक्यात मला या ठिकाणी पोटे साहेबांचे खूप खूप आभार मानायचे. सचिन दादांमुळे तर आपली ही मैत्री तर होणारच. अर चांगण हो, चांगण झाली एकवीरेची पाहत होते एकवीरेची पाहत होते. सगळे वाला.
चांदण चांदण झाली हौशीन जायला बघतो हे रिक्षावाला, तो वाट माझी बघतो हे रिक्षावाला, बघतो हे रिक्षावाला, तो वाट माझी बघतो हे रिक्षावाला. हे सगळे भाऊ आपल्या बहिणींसाठी ज्या प्रकारे वाघ होतात ना, माझा भाऊ माझ्यासाठी वाघ आहे, तुम्ही तुमच्या बहिणींसाठी वाघ आहात, पण दुसऱ्यांच्या बहिणीसाठी असे पिसाळलेले कुत्रे होतात यार, ते प्लीज होऊ नका. आपल्या बहिणींची आणि इतरांच्या बहिणींची सुरक्षा पण आपल्याच हातात आहे यार. आणि आज हा अतिशय उत्तम मेसेज या ठिकाणी आपले गोविंदा दाखवतायत आणि हाच उद्देश, हाच मेसेज सचिन भाऊ पोटे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना देऊ इच्छित आहेत आणि त्यासाठीच हा कार्यक्रम त्यांनी इथे राबवलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे सचिन भाऊ पोटे यांच्यासाठी आणि त्यांच्या सगळ्या भावांसाठी.
फिरतीच्या झुल्यात झुलवा, राय फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
सर्वांनी खाली उतरायचे. स्टेजवर जे बसले त्या दोन्ही बाजूला सर्वांनी खाली.
राम का परचम लहरा के अरे आए हैं भगवान आए हैं. राम का परचम लहरा के आए हैं भगवान आए.
होली होली होली.
हंडी वरती घ्या. ते चालक हंडी थोडी वरती घ्या. चौथा तर लागला आहे. ते चालक हंडी थोडी वरती घ्या. पडू नको, पडू नको. ते अभिनंदन, अभिनंदन.
एक मोठी ट्रॉफी अशी मिळवून त्यांचा सन्मान, त्याचा एक आदर्श ठेवलेला आहे. नंतर हा कार्यक्रम संपन्न होत आहे हे आम्ही जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. अरे आवाज येऊ दे, आता शेवटचा थर आहे हा. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तसेच राहून गेले आमचे पोलीस मित्र, खरोखर सकाळपासून इथे आमच्या सेवेला हजर होते, त्यांचा सुद्धा मी आभारी आहे. असंच सहकार्य आम्हाला प्रतिवर्षी मिळत राहावं ही तुम्हाला प्रार्थना करतो. पोलीस मित्र या सर्वांचा आमच्या मनपूर्वक हार्दिक आभार, अभिनंदन. पुढील वर्षी असंच सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आमच्या 2024 दहीहंडी उत्सव समाप्त झाला असं जाहीर करतो.